हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघरी योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो मित्रांनो आज दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे पंचेचाळीस, संवत्सर शोभन, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास फाल्गुन, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची सप्तमी तिथी आहे. रात्री नऊ वाजून एकोणचाळीस मिनिटानंतर अष्टमी तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो आजचे रोहिणी नक्षत्र आहे. दुपारी चार वाजून सहा मिनिटानंतर मृग नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो प्रीती योग आहे. सायंकाळी सहा वाजून सात मिनिटानंतर आयुष्मान योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो गरज करण आहे. सकाळी नऊ वाजून एकोणपन्नास मिनिटानंतर वणिज करणाला सुरुवात होईल आणि रात्री नऊ वाजून एकोणचाळीस मिनिटानंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य कुंभ राशीत असेल, चंद्र वृषभ राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे आहे मित्रांनो. सूर्योदय सकाळी सहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी असणार आहे. या पंचांगाच्या आधारे मित्रांनो आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प जो आहे तो सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्यायची आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करायची आहे मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे पंचेचाळीस प्रभावती षष्टी सर्व संवत्सरामध्ये शोभन नाम संवत्सरे संवत्स उत्तरायणे शिशिर ऋतु फाल्गुन मासे शुक्ल पक्षे शनिवार वासरे रोहिणी नक्षत्रे प्रीती योगे गरज करणे सप्तमी शुभ तिथो वीर गोत्रात उत्पन्न कडापा मम पात दुरित क्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देव पूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, या ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा जी आहे ते सकाळी नऊ वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला कुठलीही धार्मिक विधी पूर्ण करायची असतील तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि यासाठी लागणारा नवीन संकल्प तयार करायचा आहे मित्रांनो. त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करा मित्रांनो, तेव्हाच आपली ही धार्मिक सेवा जी आहे ही संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचेल मित्रांनो. आणि या देवतांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत लवकर पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो, यात शंका नसावी मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागात काही धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ आपण जाणून घेऊया. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेले दिनांक सोळा, सतरा, सव्वीस, सत्तावीस, तीस एप्रिल दिनांक एक, तीन, पाच. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, सव्वीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक सोळा, सतरा, एकोणावीस, सव्वीस, सत्तावीस, तीस एप्रिल दिनांक पाच. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक सतरा, वीस, सत्तावीस एप्रिल दिनांक पाच. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक सोळा, सतरा, सत्तावीस, तीस एप्रिल दिनांक एक, पाच आणि सहा.
मुहूर्ताच्या दुसऱ्या भागामध्ये आपण पाहूया. यात उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक एकोणावीस, वीस, एकवीस, सत्तावीस. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक सोळा, सतरा, सव्वीस, सत्तावीस, तीस एप्रिल दिनांक एक, तीन, चार, पाच. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक सोळा, वीस, सत्तावीस, तीस एप्रिल दिनांक एक, पाच आणि सहा. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक एकवीस, तेवीस. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर आपण अवश्य करू शकता मित्रांनो. यासाठी मुहूर्त दिलेले दिनांक सतरा, वीस, सत्तावीस एप्रिल दिनांक पाच. पण यासाठी आपण पंडितांची मदत घ्यायची, त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आपल्याला हे विधी संपन्न करायचे मित्रांनो, हे लक्षात घ्या. मित्रांनो वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारावे किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित करावी. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका. मित्रांनो, पंचांगातील आता इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो उत्तम दिवस आहे, काही प्रॉब्लेम नाही. दिनविशेष मित्रांनो दुपारी चार वाजून सहा मिनिटांपर्यंत अमृत योग आहे मित्रांनो, आणि भद्रा योग जो आहे तो रात्री एक नऊ वाजून एकोणचाळीस मिनिटांनंतर सुरू होणार आहे. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला काही यज्ञ या कर्मकांड करायचे असतील तर आपण अवश्य करू शकता मित्रांनो, पण पुढे जाऊन ते बंद पडू नये याची खबरदारी आपल्याला घ्यायची मित्रांनो, अन्यथा आपणास दोष लागण्याची शक्यता असते मित्रांनो. मित्रांनो, राहू काळ आजचा जो आहे तो सकाळी नऊ ते साडेदहा वाजेपर्यंत. या काळामध्ये देखील आपण आपली महत्वाची जी कामे ती शक्यतो टाळायची, ती इतर वेळेमध्ये पूर्ण करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश संपादन करता येईल मित्रांनो. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करत्यास लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपणच असतो मित्रांनो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे सर्व. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथून संपवत आहे. आपण जर माझ्या मतात सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम महादेवा.